नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? तर बघा, आज मी तुम्हाला घरगुती झटपट सोप्या पद्धतीने पिझ्झा बेस आणून पिझ्झा कसा बनवायचा, तवा पिझ्झा, ते दाखवणार आहे. तर काय आहे ना, माझ्या मुलाचे मित्र आले, तो अचानक त्याने मला सांगितलं आणि पिझ्झा बेस घेऊन आला. म्हटलं आता काय करावं, तर चला म्हटलं जे आहे घरात त्यापासून आपण छान असा पिझ्झा बनवूया. तर इथे मी जे जे साहित्य होतं ते सगळं काढून ठेवलं. पिझ्झा बेस आहे, बटर, चिली फ्लेक्स पण घरीच तयार केलेली आहे, ऑरेगॅनो आहे, मिक्स हर्ब्स आहे. तर आता आपण पुढची सुरुवात करूया. तर गॅसवर मी कढई ठेवली, अगदी थोडंसं 1 चमचा तेल टाकलं, त्यामध्ये 2 कांदे बारीक कापलेले टाकून हलका गुलाबी रंगावर फुल फ्लेमवर परतायचा आहे. त्यानंतर 2 शिमला मिरची बारीक कापलेल्या त्या टाकून घेतल्या, त्याही परतायच्या 1 मिनटं आणि फुल किंवा मीडियमच फ्लेम ठेवायची. आता शिमला मिरची परतून झाली की यामध्ये 2 बारीक कापलेले टमाटे टाकून घ्यायचे आणि पाव किलो ते 1.5 पाव आपल्याला पत्ताकोबी बारीक कापलेली ती टाकून घ्यायची आहे आणि मस्त हे मिक्स करायचं सगळं फुल फ्लेमवर. भाज्या आपल्याला खूप शिजवायच्या नाही आहे. तर इथे आता आपण चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आणि थोडंसं अर्धा चमचा लाल मिरची पावडर किंवा चिली फ्लेक्स वापरू शकतात किंवा काळी मिरी पावडर वापरू शकतात. हे सगळं टाकून घ्यायचं, मिक्स करायचं आणि फक्त 1-2 मिनटं आपल्याला झाकण ठेवून ही भाजी वाफवायची आहे. तर इथे मी मध्यम आचेवर 2 मिनटं ही भाजी वाफवून घेतली. नंतर झाकण काढून ही मिक्स केली. यामध्ये आपल्याला टोमॅटो सॉस किंवा तुमच्याकडे पिझ्झा सॉस असेल तो वापरू शकता थोडासा. तर मी इथे टोमॅटो सॉस वापरला एक 3-4 चमचे आणि 2 चमचे शेजवान चटणी टाकून घेतली आणि छान असं हे मिक्स करून घेतलं. फुल फ्लेम करायची आणि मिक्स करायचं आणि लगेचच गॅस बंद करायचा. ही आपली मस्त अशी भाजी तयार आहे. खूप छान बनतो असा पिझ्झा, नक्की बनवा तुम्ही. आता आपण काय करायचं, ही भाजी आपली तयार आहे, पिझ्झा बेस आपला रेडीमेड आहे. पिझ्झा बेस घ्यायचा. आता इथे तुम्ही पिझ्झा सॉस वापरू शकतात, मेयोनीज वापरू शकतात. इथे माझ्याकडे नव्हता, मग मी टोमॅटो केचपच वापरलेला आहे. बघा, मस्त सॉस असा लावून घेत आहे बेसवर आणि तो छान असा पसरून घ्यायचा आहे. त्यानंतर जी भाजी आपण करून ठेवलेली आहे मस्त ती टाकून घ्यायची. अशा पद्धतीने काय होतं ना, मुलांना भाज्याही खाल्ल्या जातात आणि छान लागतो हा पिझ्झा. यामध्ये तुम्ही आवडीप्रमाणे तुमच्या आवडत्या भाज्याही टाकू शकतात. तर बघा, ही भाजी टाकून पसरून घेतलेली आहे. कमी जास्त आपण आपल्या आवडीप्रमाणे यावर भाजी टाकू शकतो. ही भाजी मस्त मी सगळीकडे टाकून पसरून घेत आहे. बघा, छान दिसत आहे, रंगही छान आलेला आहे. आता आपण यावर ना चीज टाकणार आहोत. तर किसणी घ्यायची बारीकवाली आणि 1 क्यूब घ्यायचं चीजचं, ते आपल्याला असं किसून चीज टाकून घ्यायचं आहे. मस्त 1 क्यूब टाकत आहे मी एकला. इथे तुम्ही मॉझरेला चीज पण वापरू शकतात आवडीप्रमाणे. तर इथे जे माझ्याकडे घरात अवेलेबल होतं मी तेच करत आहे. तर इथे आपण हे चीज मस्त असं सगळं किसून घेतलं, सगळीकडे पसरून घेतलेलं आहे. छान असं आपलं हे तयार झालेलं आहे. आता आपण यावर ना घरगुती चिली फ्लेक्स टाकत आहे मी. 7-8 सुक्या मिरच्या मी त्या दळून घेतल्या.
घरगुती लाल मिरच्या होत्या त्या. ते पसरून घ्यायचं थोडंसं, मुलांना कितपत तिखट आवडतं त्याप्रमाणे. त्यानंतर यावर ऑरेगॅनो आणि मिक्स हर्ब्स टाकून घ्यायचे, थोडे थोडे सगळीकडे टाकून पसरून घ्यायचे. आणि आता आपला बेस तयार आहे बघा छान असा. गॅसवर आपण तवा गरम करायला ठेवलेला आहे. त्यावर अर्धा ते 1 चमचा मस्त असं बटर लावून घ्यायचं आहे. बटर लावून झालं की मस्त अगदी एकदम लो फ्लेम करायची आणि हा पिझ्झा बेस आपण त्यावर ठेवून द्यायचा आणि झाकण लावून एकदम लो फ्लेमवर आपल्याला हा 2-4 मिनटं वाफून घ्यायचा आहे. म्हणजे वरून दिसतं बघा चीज छान मेल्ट होत आहे. आणि नसल कळत तर आपण एकदा झाकण काढून खालून असा चेक करायचा, असा क्रंची व्हायला हवा थोडासा, खूप जळायला नको. आता हा पिझ्झा आपला तयार आहे. आपण इकडे छान ठेवूया आणि दुसरा माझा बघा तयार आहे बेक करण्यासाठी. आणि इकडे आता आपण हा पिझ्झा कट करून घ्यायचा. इथे तुम्ही चाकूने पिझ्झा कटरने करू शकतात. तर इथे छान असा मी कट करून घेत आहे. आता हा पिझ्झा आपला तयार आहे. मस्त थोडंसं मी अजून चिली फ्लेक्स टाकते. माझे मुले मोठे आहे म्हणून मी चिली फ्लेक्स थोडी जास्त वापरलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करा, मस्त एन्जॉय करा घरगुती पिझ्झा रेसिपी कशी वाटली तसं कमेंट करा, लाईक शेअर सबस्क्राईब करा. आज वेळात काढून तुम्ही माझी रेसिपी बघितली त्याबद्दल मनापासून धन्यवाद.